लहानपणी शाळेत असताना शाळेबाहेर मिळणारी सोनपापडी खाल्लात की नाही? मी तर खाल्ले बाबा, आणि ती माझ्या होती आवडीची. दुकानला काय आणायला सांगितलं की मी सोनपापडी घेऊन यायचीच यायची. तर त्या टायमाला एक रुपयाला ही सोनपापडी मिळायची. खरंच खूप छान लागायची खायला. आणि आता आज आपण करत आहोत सोनपापडी. सुरुवातीला काय केलं माहिती आहे का, दोन चमचे तुपामध्ये पाव कप बेसन छान भाजून घेतलं, मग एक कप मैदा घालून तो सुद्धा भाजून घेतला. तर आता इथे पाकसुद्धा करून घेतला. दोन कप साखर, एक कप पाणी, अर्धा लिंबू पिळून एक तारी पाक करून घेतला. शेवटी विलायची पूड घालून गॅस बंद केला. एका परातीला तूप लावून घेतलं आणि मग केलेला पाक घालून घेतला. याच्यामध्ये पाक गरम असतानाच आपल्याला सगळं हे ओढून ओढून घ्यायचं आहे. भाजलेलं बेसन पीठ ते सुद्धा मिश्रण घालून आपल्याला जितकं होता होईल इतकं आपल्याला हे ओढून घ्यायचं आहे. म्हणजे पातळसर आपली एक तार अशी सोनपापडी होते. तुम्हाला ह्याच्या दिसण्यावरनं समजत असेल, वाव, ही घरच्या घरी मशीन न वापरता सोनपापडी किती भारी झालेली आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी ॲरोवरती क्लिक करून संपूर्ण व्हिडिओ पहा आणि चला सबस्क्राईब करा.